आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एकेकाळी बदलापूरच्या राजकारणाची दिशा बदलण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं. पुढच्या काळात सुद्धा निश्चितपणे आम्ही ते करू असा असा संकल्प या ठिकाणी वाढदिवसाच्या दिवशी पुढे करतो. पुन्हा एकदा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळात अशीच चांगली कामं बदलापूर शेवटी राज्यात आणि महाराष्ट्रात बदलापूरचं नाव करण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत आणि ते पुढच्या काळात आपण करू. एक चांगलं त्या ठिकाणी नेतृत्व आणि एक चांगलं बदलापूरला दिशा नेणारं विचार हे या माध्यमातून आम्ही सगळेजण बदलापूरला कसं घडवता येईल त्यासाठी पुढच्या काळात विचार करू, पुढे नेऊ आणि एक चांगलं बदलापूर घडवू एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा वामन शेठ आपल्याला मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि राष्ट्रवादी नेहमी आपल्या सोबत राहिले, पुढच्या काळात सुद्धा राहण्याचा मानस आहे.
राष्ट्रवादी बोला मी नगराध्यक्ष झालाय का आशिष दामलेने बोट वर केलं म्हणून. आणि आज हे सर्व बदल आहेत, त्यात आशिषचा सुद्धा सिंहाचा वाटा. ठीक आहे. आणि आता त्यांनी संकेत दिलेले आहे की पुढं सुद्धा हे आता पाच एकरचं गार्डन आपण पंचवीस एकर मध्ये नेऊ आणि त्यासाठी पुन्हा आम्ही एकत्र येऊ.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.